नमस्कार सर्वांना, Avni recipe मध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे धिरडे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिर्च आणि थोडीशी कोथिंबीर टाका आणि याला बारीक करून घ्या. बारीक करून घेतलेलं आहे. आता दोन बटाटे घ्या, याची वरची साल काढून घ्या आणि याला खिसून घ्या. बटाटा खिसून झालेला आहे, याला पाण्याने धुवून घ्या. बटाट्याचा किस धुतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाका आणि हा बनवलेला मसाला टाकून घ्या आणि यामध्ये एक ते दीड वाटी वरीचे पीठ टाका. थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घ्या. बाकीचे राहिलेले पीठही टाकून घ्या आणि याला थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता तव्याला तेल लावून घ्या आणि हे धिरडे बनवून घ्या. बाजूने थोडेसे तेल टाका. आता याला पलटी करून घ्या. धिरडे तयार आहेत, याला काढून घ्या आणि बाकीचेही धिरडे बनवून घेऊया. आपले उपवासाचे धिरडे तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.